संपूर्ण देशभरात श्रीराम प्राण प्रतिष्ठापनेनिमित्त उत्साहाचे वातावरण दिसत आहे. भवानी पेठेतील अमोल तांडुरे यांनी आपल्या घरी अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिराची प्रतिकृती साकारून रामलल्लांचे सहपरिवार आरती केली. पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर आज आपल्या आयुष्यात ही शुभ वेळ आली आहे, असे अमोल तांडुरे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितले.
रामलल्ला एकत्र.
जय जय श्रीराम, जय श्रीराम. एक ही नारा एक ही नाम, जय श्रीराम जय श्रीराम.
श्रीराम मंदिराची प्रतिकृती आम्ही तांडुरे परिवारातर्फे येथे स्थापन केली आहे. आज आम्हाला खूप खूप आनंद झाला आहे. पाचशे पाचशे वर्षानंतरनी आज हा योग आलेला आहे.
जय श्रीराम. मी अमोल तांडुरे. आज पाचशे वर्षानंतर श्री अयोध्या राम मंदिर याची प्रतिष्ठापना झालेली आहे. तरी सोलापूरवासियांना व आम्हाला खूप खूप आनंद वाटत आहे की ह्या प्रभू श्रीरामांची श्रीरामांची प्रतिष्ठापना झालेली आहे. तांडुरे परिवाराकडून आज आम्ही अयोध्या श्रीराम मंदिर या मंदिराची प्रतिष् प्रतिकृती आम्ही घरात केलेली आहे.